ओके.
घ्या.
अ, नमस्कार, सद् धम्म हॉलिडे भोसले टूर कंपनी नाशिक, मी लीडर SAMRAT NAMDEV SONAWANE. तर आपला सद् धम्म हॉलिडेचा ग्रुप तर श्रीनगरला आलेलाच आहे. आपले ह्या ठिकाणी नाशिकचे, त्यानंतर गुजरातचे आणि रामटेके सर जे आहे ते नागपूरचे आहे, हे यांचा वेगळा ग्रुप आलेला आहे. तर श्रीनगरमध्ये जो पहलगामला जो हल्ला झाला आणि त्यामध्ये काही पर्यटक त्यांचा अंत मृत्यू झाला, तर श्रीनगरला अ, जे काही टुरिस्ट आहे जे येण्यासाठी घाबरताय किंवा अनसेफ आहे असं म्हणताय, सेफ नाही या ठिकाणी, तर इथेही काही आपल्याला जॉईन झालेले काही मेंबर, तर आपण त्यांनाही विचारू का श्रीनगरमध्ये आल्यानंतर तुम्हाला कसा अनुभव आला किंवा काय वाटतं तुम्हाला. तर रामटेके सर जे आहे ते आपल्याला थोडक्यात सांगतील.
ॲक्च्युली ना मराठीत चालेल ना?
चालेल सर.
ॲक्च्युली आमची पण अ, जी टूर एक टीम होती ती साधारणतः एक शंभर लोकांचा ग्रुप येणार होता, परंतु मधल्या काळामध्ये हा जो पहलगामचा एक अ, प्रसंग घडला त्यामुळे साधारणतः आमचीच पन्नास मंडळी इथून कॅन्सल झालेली आहे.
हो.
हे सगळ्यात मोठी दुःखाची बाब. ॲक्च्युली तसं काही नव्हतं, काही नव्हतं, फक्त मीडियाने हा जो पसारा केलेला आहे त्यामुळे हे एवढे जे पर्यट पर्यटक आहेत त्या पर्यटकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची धास्ती निर्माण झालेली होती आणि त्यामुळे बरेच लोक इकडे येऊ शकले नाही. परंतु इथं आल्यानंतर आम्हाला इतका अनुभव आलेले की इथं तसं काहीही नाही की जे तिकडे सांगितलं गेलेलं होतं. इतकं सुंदर आणि सगळे लोक कोऑपरेट करून आमच्यासोबत आज आहेत आणि सगळ्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं एक एनर्जी आता क्रिएट झालेली आहे. धन्यवाद.
सर, तुम्ही काय सांगाल, अ, जे पर्यटक अ, त्यांना भीती वाढतीये त्यांना काय प्रोत्साहित करू शकता?
सर आता
आम्ही आता श्रीनगरला आलेलो आहे. अ, तर इथं जो पहलगाम हल्ल्यानंतरची जी भीती निर्माण झालेली होती, इथं प्रत्यक्ष आल्यावर तर काही इथं तशी भीतीसारखं वाटत नाही आणि भरपूर सेफ आहे. दुसरी गोष्ट की इथं आपले आर्मी जवान हे कंटिन्युअसली वॉचिंगवर असतात, त्यांचं आपल्यावर म्हणजे अ, ते असल्यामुळे आपल्याला खूप सेफ्टी वाटते मेन म्हणजे. त्यामुळे काही अडचण नाही, यायला एकदम सुंदर जागा आहे. अ, एकदा तरी आलंच पाहिजे प्रत्येकाने. दुसरं काही नाही. धन्यवाद.
पर्यटकांनी पुन्हा यावं.
मॅम पण बोलताय.
हा, आम्ही इथे आलो, आम्हाला इथे खूप छान वाटलं आणि हे आपला काश काश्मीर आहे, आपण इथे यायलाच पाहिजे. आपण इथं घाबरून न जाता इथं उलट इथला निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे आणि इथे घाबरण्यासारखं असं काहीच नाही आहे. प्रत्येकाने इथं यायला पाहिजे आणि याचा अनुभव घ्यायला पाहिजे. आता खूप इथं आपल्यासाठी इथं पोलीस खूप तैनात असतात, आपली सेफ्टी पण खूप आहे. त्याच्यामुळे असं घाबरून न जाता उलट इथं सगळ्यांनी येऊन इथं सहकार्य केलं.
आम्ही या टीमच्या माध्यमातून पुन्हा एक असा मेसेज देऊ इच्छितो इतरांना की त्या सगळ्यांनी परत यावं इकडे, असं काहीही नाही. Come on, welcome.
त्याचबरोबर आपल्यासोबत अ, गुजरातचे सर आहे ते अ,
दादरा नगर हवेली से निखिल मोलवानी and my wife Kavita Molwani.
थोडंसं बोला.
यहाँ आने से पहले हमारे मम्मी पापा और आसपास के पड़ोस ने मना किया था कि आप मत जाओ, फिर भी हम हिम्मत करके यहाँ पे आए और यहाँ पे आने के बाद माहौल ऐसा लगा कि सब ठीक है, नॉर्मल है, कोई इतना इशू नहीं है, सब लोग आ रहे हैं धीरे धीरे और काफ़ी अच्छा माहौल है श्रीनगर का और ग्रुप में आ रहे हैं तो और सिक्योरिटी बढ़ जाती है और हमारे जैसे इस फ्रेंड हैं तो ये इनके सपोर्ट से और प्रोत्साहन मिलता है कि और लोग यहाँ पे आएँ और यहाँ की सुंदरता देखें, यहाँ की कश्मीरी से लोग से मिले, तो बहुत अच्छा लगा यहाँ पे आने के बाद, कोई डर नहीं है।
येस येस.
मैं ये संदेश देना चाहता हूँ कि आप आइए, खूब आइए, डरने की कोई ज़रूरत नहीं है। मेरी वाइफ।
दादू, मी मी दादू. बालकवींनी फार छान म्हटलेलं आहे, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती.
मालीवरती खेळत होती.
इतकं छान सुंदर बालकवींचं वर्णन, अक्षरशः नयनरम्य असं दृश्य, अक्षरशः भारावून जातो अशा पद्धतीचं हे सुख प्रत्यक्ष काश्मीरमध्ये आल्याशिवाय तुम्हाला अनुभवायला मिळणार नाही.
असं आहे.
आणि शेवटी सगळ्या भारतीयांचा एकच नारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
अच्छा हिंदुस्तान।
धन्यवाद.